ज्येष्ठ मराठी चित्रपट आणि नाट्य अभिनेते अशोक सराफ यांना कलाक्षेत्रातील भरीव योगदानासाठी दोन हजार तेवीस वर्षाचा मानाचा maharashtra भूषण पुरस्कार देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी अशोक सराफ यांच्याशी बोलून त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं. अशोक सराफ यांनी केवळ विनोदीच नव्हे तर गंभीर स्वरूपापासून ते खलनायकी प्रवृत्तीपर्यंत विविध छटांचं दर्शन आपल्या अभिनयातून घडवलं आणि रसिकांवर अधिराज्य गाजवलं असं मुख्यमंत्र्यांनी त्यांचं अभिनंदन करताना म्हटलंय. अशोक सराफ यांनी आतापर्यंत विविध सिनेमांमध्ये आणि नाटकांमध्ये अभिनय केला आहे. maharashtra सरकारमध्ये किती ओबीसी मंत्री आहेत ते पाहावं लागेल. जे आहेत ते सत्तेसाठी शेपूट घालून बसले आहेत, परंतु छगन भुजबळ ओबीसी बांधवांच्या हक्कांसाठी भांडत आहेत, आमचा त्यांना पाठिंबा आहे असं जाहीर करताना आमच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी आम्ही एकत्र आहोत असं विधान राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. राज्यातील विविध ओबीसी संघटनांबरोबर मुंबईत विजय वडेट्टीवार यांची बैठक पार पडली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ललित पाटील प्रकरण मी पुढे आणल्यामुळेच पुणे पोलीस माझ्यावर कारवाई करतात. भाजपच्या आदेशानेच माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. इतकंच नव्हे तर मला दोन ते तीन महिने जेलमध्ये घालण्याचा पोलिसांचा जुना प्लॅन आहे. पोलीस हे भाजपच्या ताटाखालचं मांजर आहेत, अशा खरमरीत शब्दात काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी मंगळवारी पुणे पोलिसांसह भाजपवर जोरदार निशाणा साधला. धंगेकर यांनी महापालिकेत पत्रकार परिषद घेऊन त्यांच्याविरुद्ध दाखल गुन्हा खोटा असल्याचं सांगत आपली बाजू स्पष्ट केली. एकीकडे एकनाथ शिंदे यांच्याकडे इतर पक्षातून इन्कमिंग सुरू असताना दुसरीकडे भिवंडीत त्यांच्या पक्षाला झटका बसलाय, कारण इथल्या अनेक पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंच्या मनसेत प्रवेश केलाय. यामध्ये उपजिल्हा प्रमुखांसह महिला आघाडी आणि तालुका स्तरावरील पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत या सर्वांनी मनसेत नुकताच प्रवेश केलाय. शिंदे गटाचे भिवंडी लोकसभेचे उपजिल्हा प्रमुख संतोष शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर प्रमुख महिला आघाडी, तालुका प्रमुख महिला आघाडी आणि शहापूरमधील इतर शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी देखील मनसेत प्रवेश केला. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना महत्त्वाची खाती सांभाळणारे मंत्री म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन यांनी सत्तेत भागीदार वाढल्याने दुय्यम खातं मिळालं अशी खंत व्यक्त केली. सोबतच वारंवार खाते बदल होत असल्यानं काम कसं करावं हे समजत नसल्याचंही त्यांनी सांगितलं. त्याबरोबरच सोबतच्या मित्रपक्षांचंही ऐकावं लागतं, त्यांच्या मागण्यासाठी काही खाते बदलही करावे लागतात, त्यामुळं अडचण झाली असल्याचं त्यांनी हसत हसत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरच पत्रकारांसोबत बोलताना आपली खंत व्यक्त केली.